vasai विरारकरांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तुम्हाला वसईहून bhayander गाठायचं असेल तर आता समुद्र मार्गाने प्रवास करता येणार आहे. वसईहून bhayander मार्गे रो रो फेरी सेवा आता लवकरच सुरू होणार आहे. येत्या वीस तारखेला याचं प्रायोगिक तत्वावर उद्घाटन करण्यात येणार आहे. सध्या वसईहून bhayander गाठायचं असेल तर मुंबई अहमदाबाद महामार्गाला वळसा घालून जावं लागतं. त्यातही सध्या आता कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे प्र-, तासनतास वाहतूकच्या कोंडीमध्ये अडकावं लागतं. त्यामुळे bhayander को-, मीरा रोडवाल्यांना जर वसईला यायचं असेल किंवा vasai विरारवाली नालासोपारावाल्यांना जर भाईंदरला जायचं असेल तर अवघ्या पंधरा मिनिटात तुम्हाला आता bhayander गाठता येणार आहे. प्रायोगिक तत्वावर ही लवकरच रो रो फेरी सेवा सुरू होणार आहे. महाराष्ट्र सागरी महामंडळातर्फे vasai खाडीमध्ये vasai ते bhayander दरम्यान ही सेवा सुरू होणार आहे. या, आ, फेरीबोटीचे सुरक्षित व सुलभ नौकानयन, जेट्टी बोटीमधून प्रवास आणि वाहनांची सुलभ चढउतार, सुयोग्य नौकानयन मार्ग या सर्वांची खात्री झाल्यानंतर याचे औपचारिकरित्या उद्घाटन करण्यात येणार आहे. अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या या रो रो फेरीबोटीच्या सेवेमुळे vasai आणि bhayander आता एकमेकांशी जोडलं जाणार आहे. Messrs Suvarnadurg shipping and marine services private limited या कंपनीस ही रो रो फेरीबोट सेवा चालवण्यासाठी महाराष्ट्र सागरी मंडळाने परवानगी दिलेली आहे. एका फेरीमध्ये शंभर प्रवासी आणि तेहतीस गाड्या वाहून नेण्याची या फेरीबोटीची क्षमता आहे. या कंपनीला कोकण किनारपट्टीवर राजपुरी, बानकोट, दाभोळ आणि जयगड यासारख्या रो रो ferry boat सेवा चालवण्याचा अनेक वर्षांचा अनुभव आहे. अ, याचे तिकिटाचे दर देखील एच पी लाईव्हच्या हाती आलेले आहेत. अ, तुम्ही जर मोटरसायकल घेऊन जाणार असेल तर तुम्हाला साठ रुपये मोजावे लागणार आहेत. जर रिकामी रिक्षा असेल मिनीडोर चालकासह तर शंभर रुपये मोजावे लागणार आहे. चार चाकी तुमची गाडी असेल तर, अ, च-, एकशे ऐंशी रुपये भरावे लागणार आहेत. मासे, पक्षी, कोंबडी, फळे, अ, अशा टो-, अ, तुम्ही क-, जनावरं देखील घेऊ शकता आणि त्याचे रेट जे आहे प्रति नग असणार आहेत. अ, बारा वर्षाखालील, अ, वर बारा वर्षावरील प्रवाशांसाठी तीस रुपये मोजावे लागणार आहे आणि बा-, लहान मुलांसाठी ते, जे आहेत की पंधरा रुपये मोजावे लागणार आहे. सध्या ही फेरीबोट सेवा प्रायोगिक तत्वावर सुरू असली तरी वाहतूक कोंडीचा सामना, अ, ल-, टाळण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. इंधनाची बचत होणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर प्रदूषण आणि पर्यावरणाची हानी वाचणार आहे. सध्या ही एक बोट सुरू होणार आहे. येत्या काळात जर प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळाला तर लवकरच आणखीन ब-, बोटी देखील सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे आता bhayander आणि vasai अंतर फार जवळ असणार आहे. फक्त वीस मिनिटात तुम्ही वसईच्या जे किल्ला बंदर जेटीपासून भाईंदरच्या जेटीपर्यंत पोहोचू शकणार आहे आणि स्वतःची तुमची गाडी त्यामध्ये गेली तुम्ही थेट मुंबईला देखील जाऊ शकता. कशी आहे ही फेरीबोट एकदा पुन्हा पाहूया.
तो कब इसका उद्घाटन होगा? हम आपको ये भी बता दें कि इस हफ्ते में जो ये चल रहा है सप्ताह, इसके सप्ताह के शुरुआत इस रोरो परियोजना के उद्घाटन की बातें सामने आई थी कि इसका उद्घाटन होने वाला है, लेकिन कार्यक्रम।